काय करते तू काय वाटे ती कशाला ग चांग अंगठ्याला चोळायला का? का? हा काय काय झालं ते अंगठ्याला तोंडात घालतो का मग तस सुब्रण झाली का हा काम करायचं तसं म्हणलं तर तांब्यापूर नाहीला सांगितलं आणते का आ काय करते अ तिची ती ते सारा अंगा उठतय हा उन्हात इकडून ऊन चा माकलंय तुला माहिती हे अंगठ्याला लावायची बर का बरं हे अंगठ्याला ह्या अंगठ्याला लावू दे गं तर धर अंगठ्याला ध ध धर पळून चालला पडून अ घाल तोंडात अंगटा घाल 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 कस लागलं कडू कडू काय चाललंय घाल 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 अंगटा घाल आमच्या बापडू घाल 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 जा नळाव जाऊन धुतो का तू जा हात धुवून ये जा नळाव हात धुव धुत आहे का नळ तुला माहिती न चालू आपटला मग पुढं न चालू नाही करता येत घातलाच मग बादलीत पाणी आहे धुत अपलाव दल्राडा एला?